नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. व्हिडिओ आवडल्यानंतर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओमधील एक नंबरची गाय, व्हिडिओमधील एक नंबरची गाय शेतकरी मित्रांनो, पोटात तिसरा असून याची दूध देण्याची क्षमता 25 ते 26 लिटरपर्यंत आहे. हॅल 10 दिवसाची कच्ची आहे. व्हिडिओमधील 2 नंबरची गाय 6 दाताला असून दुसऱ्या वेताला आहे. याची दूध देण्याची क्षमता 22 ते 24 लिटरपर्यंत आहे. हॅल व्हिडिओमधील 3 नंबरची गाय पहिल्या वेताला असून हिची दूध देण्याची क्षमता 18 ते 20 लिटरपर्यंत आहे. हेल व्हिडिओमधील 4 नंबरची गाय पहिल्या रोज असून 17 ते 18 लिटरपर्यंत आहे दूध देण्याची क्षमता. व्हिडिओमधील 4 नंबरची गाय, व्हिडिओमधील 5 नंबरची गाय पहिलं असून हिची दूध देण्याची क्षमता 15 ते 16 लिटरपर्यंत आहे. हेल व्हिडिओमधील 6 नंबरची गाय पहिलं असून हिची दूध देण्याची क्षमता 18 ते 20 लिटरपर्यंत आहे. व्हिडिओमधील 7 नंबरची गाय पोटात तिसरा असून हिची दूध देण्याची क्षमता 24 ते 25 लिटरपर्यंत आहे. हॅल 10 ते 12 दिवसाची कच्ची. शेतकरी मित्रांनो, सर्व गाई विक्रीसाठी उपलब्ध आहे. ज्यांना कोणाला याच्या टॉप क्वालिटीमध्ये माल खरेदी करायचा असेल त्यांनी व्हिडिओमधील दिलेल्या नंबरवर संपर्क करा.